व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर जे आहेत ते सगळे शिवसेनेचे वाघ आहेत आणि वाघाचा जो बाप आहे तो पाच मिनिटात व्यासपीठावरती येणार आहे. मराठवाड्यामध्ये खूप महिन्यांनी अशी अतिविराट सभा होते. सदोतीस वर्षापूर्वी शिवसेनेची एक शाखा स्थापन झाली, त्या शाखेचा वर्धापन दिन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत साजरा होतोय. यासारखा ऐतिहासिक क्षण महाराष्ट्राच्या जीवनात आज आला नसेल. सदोतीस वर्षापूर्वी जेव्हा इथे शाखा स्थापन झाली तेव्हा कोणाच्या स्वप्नातही नसेल की उद्धव ठाकरे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून. आणि हा असा विराट अतिविराट असा जनसमुदाय त्यांच्या स्वागतासाठी जमलेला असेल. काही गर्दी, असं वाटतंय की समुद्राच्या लाटा उसळलेल्या आहेत. या लाटेचा तडाखा जर भारतीय जनता पक्षाला बसला तर पाणी मागायला उठणार नाहीत, अशा प्रकारची प्रचंड लाट इथं उसळलेली आहे. ही उसळलेली लाट पाहून मी इतकंच सांगू शकतो, ही आंधी आहे, हे तुफान आहे, और कोई तोड़ नहीं इस आंधी का. यह दौर शुरू हुआ है उद्धव ठाकरे का. अनेक महिन्यानंतर आपले माननीय उद्धव ठाकरे मुंबईच्या बाहेर येऊन एक विराट सभा घेत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी उठलेले तुफान, ही उसळलेली लाट महाराष्ट्रापर्यंत नव्हे तर दिल्लीच्या तख्तालाही हादरे दिल्याशिवाय राहणार नाही.
हा महाराष्ट्र कोणाचा आहे, हा मराठवाडा कोणाचा आहे हे सांगणारी ही जाहीर सभा आहे. इथे काही लोक आले आणि गेले मधल्या काळामध्ये. याच मैदानामध्ये सभा घेऊन आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण मराठवाड्यामध्ये शिवसेनेला आव्हान देणाऱ्याची अवलाद अद्याप जन्माला यायची आहे, लक्षात घ्या. संभाजीनगर, छत्रपती संभाजी राजे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि पाठीशी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत. अजून काय पाहिजे या महाराष्ट्राला? हा मराठवाडा ज्याने औरंगजेबाला या मातीत गाडलं, हाच मराठवाडा ज्याने निजामाला पळवून लावलं, आणि हीच ती शिवसेना मराठवाड्यातली जी निजामाच्या बापाच्या छातीवर पाय रोवून महाराष्ट्रात सत्तेवर आलेली आहे. आता तुम्हाला आम्हाला हटवता येणार नाही. आता पुढची वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष फक्त हा भगवा झेंडाच्या महाराष्ट्रावर फडकत राहील. ही जी गर्दी आहे, ही जी शक्ती आहे, ही शक्ती एवढंच सांगते आहे, आमच्या वाटेला जाऊ नका, आमचा नाद करू नका. गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहतोय की सातत्यानं शिवसेनेवरती हल्ले होत आहे. या मराठवाड्यामध्ये म्हणे आक्रोश मोर्चा काढला. आक्रोश मोर्चा कशा करता? माननीय मुख्यमंत्र्यांचं उद्धव ठाकरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपण जबरदस्त घोषणांनी त्यांचं स्वागत करावं. मुख्यमंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे. मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे या देशामध्ये जे पहिल्या क्रमांकाचे पाच मुख्यमंत्री आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा नंबर हा पहिल्या पाचाच्याही वर जातो, अशा राज्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. आणि आपण आक्रोश मोर्चा काढता, कशा करता, कसला आक्रोश? खरं म्हणजे तुम्हाला आक्रोश जर पाहायचा असेल तर या भारतीय जनता पक्षाच्या नामर्द लोकांनी काश्मीरला जाऊन आक्रोश पाहावा. काश्मीरी पंडितांचा काय आक्रोश सुरू आहे तिकडे. रोज हिंदू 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 म्हणताय ना, आम्हाला हिंदुत्व शिकवताय आपण. रोज काश्मीरी पंडितांवर, हिंदूंवर अतिरेक्यांचे भ्याड हल्ले होत आहेत आणि गेल्या दोन महिन्यामध्ये सत्तावीस काश्मीरी पंडितांची, हिंदूंची घरात घुसून हत्या झाली आणि सरकार नामर्दासारखं हातावर हात ठेवून बसले. हिंदुत्व आम्हाला शिकवतो का? या काश्मीरी पंडितांचा गुन्हा काय? दिवसा ढवळ्या त्यांना मारलं जात आहे, काश्मीरची भूमी रक्ताने भिजली जात आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करेन, संपूर्ण काश्मीर खोरं आणि काश्मीरचा हिंदू उद्धव ठाकरे साहेबांकडे अपेक्षेनं पाहताय. शिवसेना आम्हाला आधार देईल, माननीय उद्धव ठाकरे साहेब आम्हाला आधार देतील आणि या महाराष्ट्र आम्हाला पोटाशी धरेल, अशा प्रकारचा आक्रोश आणि अपेक्षा हजारो काश्मीरी पंडित आज करतायत. काश्मीरी पंडितांना आधार द्यायचं काम सर्वप्रथम हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं आणि तेच कार्य आपल्याला उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक हिंदुत्वाचे रक्षण करते म्हणून आपल्याला पुढे न्यायचं आहे. छत्रपती संभाजीराजे बाजूला आहेत, त्यांचा बाणा कसा होता? त्यांच्याकडूनच आम्ही शिकलोय, प्राण जाय पर वचन न जाय. हिंदुत्वासाठी शिवसेना प्राण जाय पर वचन न जाय या एका धोरणानं काम करते आहे. उठ सूट शिवसेनेवरती हल्ले करण्याचं थांबवायला हवं, नाहीतर त्या हल्ल्याला त्याच पद्धतीनं उत्तर द्यायची ताकद या शिवसेनेमध्ये लक्षात घ्या. देशामध्ये असंख्य प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. महागाई वाढली आहे, त्या महागाईच्या झळा जनतेला बसतायत, पण मोदी शहाना बसत नाहीत. एक हजार रुपये स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर एक हजार रुपये, पेट्रोल डिझेल शंभरच्या वर. पण हे काय करतायत? महागाईवरती प्रश्न विचारले तर ज्ञानव्यापी मशिदीवर बोलतात, बेरोजगारावरती प्रश्न विचारले तर ताजमहालच्या खाली शिवलिंग शोधण्याचा प्रयत्न करतात. अरे ताजमहालच्या खाली शिवलिंग शोधण्यापेक्षा तिकडे जे कैलास मानस सरोवर आहे त्या कैलास मानस सरोवरावरती आमचे शिवजी महाराज बसलेले आहेत, शंकर महाराज तपाला बसलेले आहेत आणि ते कैलास मानस सरोवर आजही चीनच्या ताब्यात आहे. हिंमत असेल तर त्या कैलास मानस सरोवराचं शिवलिंग आमच्या ताब्यात द्या आणि मग इतर शिवलिंग शोधा. पण नाही, एवढी हिंमत त्यांच्यात नाही. या महाराष्ट्रामध्ये ठाकरे सरकारनं या देशाला एक जबरदस्त असं एक दिशा दिलेली. आणि मी सांगतोय की फक्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश आज माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे अपेक्षेनं पाहतोय. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत एकाच नेत्याचं नाव आज देशाच्या तोंडी आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे. या देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता महाराष्ट्रामध्ये आणि उद्धव साहेबांमध्ये आहे. आज सकाळी मला किमान दहा काश्मीरी पंडितांचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांना आमच्या वतीनं साकडं घाला आणि आमचं संरक्षण करा, आम्हाला आधार द्या. ही आजची सभा ही हिंदुत्वाची गर्जना करणारी शिवसेनेची सभा आहे. ही आजची सभा ही महाराष्ट्राला शिवसेना काय आहे हे दाखवून देणारी सभा आहे. आणि ही आजची सभा एवढंच सांगते आहे, हा जो भगवा ध्वज फडकतो आहे हा यापुढे अनंत काळापर्यंत या महाराष्ट्रावर आणि मराठवाड्यावर फडकत राहील हे दाखवून देणारी आजची सभा आहे. आपण माननीय उद्धव साहेबांच्या मागे ठामपणे उभं राहू आणि महाराष्ट्र राज्य मजबूत करू, हे महाराष्ट्र राज्य भगवं करू आणि हा देशही भगवा करू, हे सांगणारी आजची सभा आहे. इतकंच तूर्त सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.